नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मायणी मैदानातील संपूर्ण गट पळून झालेत आणि आता सेमीचा थर्रा आपला बघायला भेटणार आहे. तर सेमी क्रमांक एक ते सेमी क्रमांक तीनमध्ये कोणत्या टॉपचे नंदी पाळणार आहे ते व्हिडिओमार्फत बघूया. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचवरून आपल्याला आबांचा पाखरे आणि बावऱ्या ही जोडी पाळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातवरून देवाभाई मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. तसेच सेमी क्रमांक तीनमध्ये बकासूर विरुद्ध बकासूर विरुद्ध कोरेगाव हिंदकेसरी स्वराज एट फाय फाय विरुद्ध सासवडकरांचा संग्राम ही एक टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. बकासूरचा तास आहे सेमी तीन तास सहा, स्वराजचा तास आहे सेमी तीन तास चार, तर मला वाटतं बादलचा तास आहे सेमी तीन तास दोन आणि एक वरती उर्मिलाताईंच्या जीवाची गाडी होती, महाराजसोबत लढत झाली होती, विजय मिळाला होता, परंतु पुढे दा- गाडीला दुखापत झाली, त्याच्यामुळे सेमी तीनमध्ये ती गाडी मित्रांनो पळताना दिसणार नाही. बाकी ही एक टॉपची लढत आपल्याला या सेमीत बघायला भेटणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.